नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. पंचायत समिती कोपरगाव विज्ञान गणित अध्यापक संघाच्या वतीने जनता इंग्लिश स्कूल संवत्सर येथे आयोजित बावन्नाव्या कोपरगाव तालुका विज्ञान, गणित आणि पर्यावरण प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार माननीय श्रीयुत आशुतोष दादा काळे यांच्या हस्ते पार पडले. विज्ञानाच्या सहाय्याने आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो आणि विज्ञान तसेच गणिताच्या मदतीने यशाचा शिखर गाठू शकतो, असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला वाव देणाऱ्या अशा प्रदर्शनांमुळे बालवैज्ञानिकांची घडण होईल, तसेच शिक्षणाचा दर्जा उंचावण्यावर भर देत भौतिक सुविधांची पूर्तता करण्याची ग्वाहीही त्यांनी दिली. संवत्सर येथील रयत शिक्षण संस्थेच्या जनता इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित या प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश आबा परजणे यांनी भूषविले. प्रमुख पाहुण्यांमध्ये तहसीलदार महेशजी सावंत, कर्मवीर शंकरराव काळे साखर कारखान्याचे संचालक दिलीपराव बोरनारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन परजणे, सामाजिक कार्यकर्ते संजयराव काळे, शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष मधुकर साबळे, सरपंच सुलोचना ठेपले, उपसरपंच विवेक परजणे, ग्रामपंचायत सदस्य तुषार बारहाते आदी मान्यवर उपस्थित होते. बालवैज्ञानिक आपल्या देशाचे उद्याचे भविष्य आहे. या बालवैज्ञानिकांच्या कल्पकतेला तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत होण्यासाठी गणित विज्ञान प्रदर्शनातून उपलब्ध करून दिलेली संधी कौतुकास्पद असून या माध्यमातून भविष्यात मोठे वैज्ञानिक घडतील, असा विश्वास आमदार आशुतोष दादा काळे यांनी व्यक्त केला. या प्रदर्शनामध्ये तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग नोंदवला. यामध्ये श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल शिरसगाव सावळगावच्या विद्यार्थ्यांचे निसर्गपूरक प्रयोग पाहून मान्यवर आणि शिक्षकही भारावून गेले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या प्रसंगी चंदूमामा लोखंडे, बाळासाहेब आबक, लक्ष्मणराव साबळे, चंद्रशेखर देशमुख, औद्योगिक वसाहत संचालक पंडितराव भारूड, अशोक लोहकणे, गटविकास अधिकारी संदीप दळवी, कृषी अधिकारी सचिन कोष्टी, पंडितराव वाघोरे, गटशिक्षणाधिकारी शबाना शेख मॅडम, सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि धार्मिक बातम्या पाहण्यासाठी I twenty four Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.